निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या चारही भावंडांचा पदस्पर्श आणि साक्षात रेडा महाराज ज्यांनी पैठण या ठिकाणी वेद बोलवले, ज्यांच्या मुखातून खरं तर हे वेद गेले, त्या पवित्र अशा रेडा महाराजांची आज या ठिकाणी समाधी अनंत कालापासून या ठिकाणी आहे. आणि हे एकच असं गाव आहे का जिथे पाच जीव एकत्र होते, त्याच्यानंतर एक जीव इथे समाधीस्थ झाला आणि नंतर चारही भावंड पुढं पंढरपूरच्या दिशेने निघाले, आळंदीच्या दिशेने निघाले. त्यामुळे हे शेवटचं ठिकाण म्हणजे या ठिकाणाचं फार महत्व आहे या भूतलावर, या भूमंडळावर. त्यामुळे मी दरवर्षी इथे न चुकता माझा एकोणतीस सप्टेंबरचा अभिष्ट चिंतनचा पहिला जो परमेश्वराच्या दरवाजामधून नतमस्तक होण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी आणि आशीर्वाद आशीर्वाद घेण्यासाठी मी येत असतो. पवित्र धाम आळे संतवाडी कोळवाडी आजच्या विविध विकास कामाच्या निमित्ताने उपस्थित व्यासपीठावर सर्वश्री जिल्हा परिषदचे माजी सदस्य आदरणीय प्रसन्नना डोके, पंचायत समितीवर ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं सन्माननीय नेताजीदादा डोके, पुन्हा ह्या मतदारसंघाला पुन्हा दुसऱ्यांदा जिल्हा परिषदेचं नेतृत्व मिळालं ते आदरणीय माऊली शेठ, व्यासपीठावर देवस्थानचे अध्यक्ष अविनाश रबाजी कुराडे, उपाध्यक्ष संदीप पाडेकर, सेक्रेटरी जीवनजी शिंदे, सन्माननीय संजयजी गुंजाळ, पांडुरंगजी डावखर, अमोलजी भुजबळ, सुनीलजी जाधव, संदीपजी नेमसे, आदरणीय संजय शेठ कुराडे, आदरणीय प्रीतमजी काळे, मतुजी सहाने, संजयजी गाडवे, होनाजी गुंजाळ, गणेशजी शेळके, आनंदजी शिरतर, ज्ञानेश्वरजी गाडवे, दिनकरजी राहील, संतोषजी डावखर आणि व्यवस्थापक म्हणून अनेक वर्ष इथे जे काम पाहतात ते कानू रामचंद्र पाटील कुराडे. या भूमीतले तिन्ही जबाबदार असलेले सरपंच, ज्यांच्यावर संपूर्ण गावाची जबाबदारी आहे आपल्या, ते सरपंच आमचे मित्र आदरणीय सोनभाऊ भंडलकर, त्यानंतर सरपंच ललिताताई पारवे, सरपंच नवनाथजी निमसे, व्यासपीठावर आपल्याला पाहुण्या म्हणून लाभलेल्या आदरणीय डॉक्टर मनीषाजी पळसकर, त्यांचे पतिदेव ॲडव्होकेट, त्यांचे बंधू बंधू सॉरी संतोषजी पळसकर, सन्माननीय या आपल्या सर्वांना माहिती आहे की एक सर्वसामान्य कुटुंबातील एक व्यक्ती सभापती पदापर्यंत पोहोचली, आदरणीय संगीताताई वाघ, सन्माननीय पिंपळवंडी गावचे विद्यमान उपसरपंच मयूरजी पवार, बंटीजी कोकणे असेल, सन्माननीय आमचे मित्र रवीजी डावकर असेल, उपस्थितामध्ये आपण सर्व जयसिंगजी पोटे, सोपानराव दुर्गुडे उद्योजक आहेत आपले, आदरणीय संभाजी राजे काळे साळवाडी, आदरणीय होडगेराव साहेब, आदरणीय रवी चेअरमन, सन्माननीय उल्हास शेठ सहाने, आणि खरं तर काय आता सगळ्यांचे नाव घेतले पाहिजे. गावाचं सुभाषराव आपलं आहे, संतवाडी आळे कोळवाडी आपली, आणि तुम्ही सगळी मंडळी गणेश सतत सार्वजनिक जीवनामध्ये बंसीदादा बसतील पाठीमागं, आपण सर्व सन्माननीय सहकारी, आमचा तुषार नाना त्याचे सर्व सहकारी, पप्पू शेठ त्याचे सगळे सहकारी, बाजीराव आमचा ते सगळे सहकारी. खरं तर बाजीराव शेठ आता या प्रमुख आमच्या मी ज्या पक्षाचं काम पाहतो दादा, त्याचे आता शाखा प्रमुख झालेले आहेत, मी त्याचं सुद्धा कौतुक करतो. गणेशजी उडवले लवणवाडी, किशोरजी कुराडे, अमोलजी गुंजाळ, विपुलजी एलमर, सागरजी भंडारकर, संतोषजी डावकर, दत्ताजी डावकर, चिरागजी डावकर, अभिजित निमसे, संपत दिघे, संदेश गागरे, समीरजी देवकर, विजू मामर वामन आणि सुभाष शेठ सहाने, आणि आपण सर्व सहकारी महेंद्र शेठ पाडेकर आमचे उद्योजक इथं बसले. उपस्थित आपण सर्व सहकारी नाना आपण बसलेले आहेत, कुमार शेठचे चिरंजीव आमचे प्रदीप इथं बसलेले आहेत, आकाश ट्रेडरचे मालक
विठ्ठल शेठ जाधव,
विठ्ठल शेठ जाधव, संजय गुंजाळ, सगळी मंडळी खरं तर आपण उपस्थित सर्व आमचा सिद्धू बसलेला आहे, उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींना माफ करा, आता सर्वांची नावं घेणं मला राहिलं असेल चुकून तर मला माफ करा सर्वजण. संजय राव इथं बसले, कोण अजून राहिले? नानाचं नाव घेतलं, मागं कोण राहिले का? कोणी मागं राहिले? हा, मिन्नाजी, मिन्नाजी आमचे आहेत, मिन्नाथराव आहेत आणि आमचे आमचा गणेश आप्पा देखील आहे.
पांडुशेठ पाडेकर, विशालजी कुराडे, किसनराव, आपले सगळे सहकारी तिथे, महाराज नागूशेठ, आपण सगळेच, खरं तर सगळ्यांची नावं. आमची रायश्रीताई साने वहिनी इथं बसले, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, मला इकडे आलं तर मला चैतन्य मिळतं, ताकद मिळते. हे भूमीच खरं पवित्र आहे. प्रकाश प्रकाशच मिळतो मला इथं आलं. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, कोणी माना आता मानू नका, काही अधिष्ठान असे जी ओळखता आली त्याला ओळखता आली. मी अधिष्ठान अधिष्ठान घ्यायला मी या तालुक्यात कुठंच कुठंच गेलो नाही, पण माझ्या अंतर्मनाला का आवडलं कुणास ठाऊक, पण जे समाधीस्थ आणि ते पण पशु आहे, पशु नाही, पशु होते की नाही, आणि रेडा आणि वेद बोलवले हे माझ्यासाठी फार मोठी बाब बाब होती ही समजून घ्यायला. आणि म्हणून मी ठरवलं त्याच वेळेला गावी आल्यानंतर मी अण्णांशी बोललो, म्हणलं अण्णा मला इकडे वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करायचं आहे. ते मला म्हणलं सगळ्यात चांगलं मी सोय करतो म्हणजे सांगतो ते सर्वांना. आणि त्यावेळेस सुद्धा कालो पाटीलच होते इथे. या सगळ्या मंडळींनी मला तिथे पहिल्या वर्षाला सगळं अधिष्ठान उभं करून दिलं. सकाळी सहा वाजता मी आलतो. त्यावेळेला माझ्याबरोबर आमचा माऊली होता, माऊली आपला शेजवळ होता दादा. पहिला पहिला पहिलं वर्ष आमचं. तिथून पुढे मात्र मी दरवर्षी इथे येत गेलो, बदलत गेलो. आणि पाहता पाहता माझ्या या वेळेच्या आमदारकीच्या अपक्ष उमेदवारीमध्ये आळे, संतवाडी, कोळवाडी यांचा सिंहाचा विजयाचा वाटा याच्यामध्ये आहे. हे तुम्ही सर्वांनी केलं, हे अधिष्ठान मला पावलं म्हणून हे सगळं झालं. त्यामुळे आयुष्यामध्ये तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य, सत्यकर्माला साह्य होत असतं. बिलकुल काळजी करायची नाही आयुष्यामध्ये कधी. जीवन जगत असताना आयुष्यामध्ये अरुण महाराज चांगलं कमी जास्त होत राहतं, पण अधिष्ठानावर श्रद्धा असल्यानंतर काय होऊ शकतं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ह्या वेळेस आलेला सर्व मतांचा विजय. मी हा विजय विनम्रपणे माऊलीच्या चरणावर समर्पित करतो. आणि माझी भावना होती, तुम्ही येत गेले, मी करत गेलो, तुमचे कष्ट होते, माझे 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 प्रयत्न होते, तुमच्या सर्वांचे कष्ट आणि माझे प्रयत्न. मी एकटा कोणी नाही, पण तुम्ही दिलेल्या कष्टाला झालेल्या प्रयत्नाचं यश म्हणजे या राज्यात एकाच देवस्थानाला एका वेळेला पाच कोटी रुपये आले, ते म्हणजे आपलं आळ्याचं देवस्थान आहे.
त्यामुळे आपण प्रयत्न करणाऱ्या सगळ्या मंडळींना धन्यवाद व्यक्त करतो, शासनाला धन्यवाद करतो. पहिल्या वेळेला धन्यवाद देतो मी पंकजाताईंना, त्यावेळेला त्या ग्रामविकास मंत्री होत्या. तुमच्या प्रास्ताविकमध्ये राहिलं बघा, मी ज्या वेळेला प्रयत्न करतो होतो त्याच्यामध्ये हा पण एक इतिहास, माझ्या नावावर खूप इतिहास झाले. एक दिवस मी ज्यावेळी पुस्तक लिहिल भविष्यात कधी रिटायर झाल्यावर, आता इतकं लवकर नाही, परंतु त्याच्यामध्ये काही रेकॉर्ड्स केले जातात. हे रेकॉर्ड म्हणजे महाराष्ट्रासमोर सुद्धा एक अंडरलाईन होती. ब वर्ग चुकून एखादा दिला जायचा, चुकून म्हणजे तीन वर्षातून एखादी फाईल आली का ती ब वर्ग पास व्हायची. पण शिवभूमीमध्ये एकाच वेळेला एका टप्प्यामध्ये पहिल्या फेजमध्ये माझ्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या कालखंडामध्ये किशोर शेठ बसले का इथे? किशोर शेठ सॉरी, मी नाही पाहिलं तुम्हाला, सॉरी सॉरी. तर ओझर, आपलं ओझर अष्टविनायकाचं, लेण्याद्री, आळे, ओतूर आणि वडज ही पाचही देवस्थानची ब वर्ग त्या शासनामध्ये त्या कार्यकालामध्ये मंजूर झाले. ही आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी झाली. मला पंकजाताईंचे आभार मानले पाहिजे. आणि त्या स्वतः इथं आल्या होत्या आपल्याकडे, आणि हे दैदिप्यमान काम आता उभं राहिलं. म्हणजे तुम्हाला जुन्या गोष्टीच्या उजळणी करून देतो, म्हणजे कसं कसं हे सगळं आपलं सामर्थ्य उभं राहिलं, तुमच्या सर्वांच्या प्रयत्नातून उभं राहिलं हे सर्व. दुसरी गोष्ट, मी पहिल्यांदा आमदार होतो, सगळ्यात पहिला निधी जो होता सर्व, तर बघा कसा देव कसा घडून घेतो. या तालुक्यातला कुठला निधी पहिला पडला, तर सगळ्यात पहिला निधी मी एवढा नशिबाने की त्यावेळेला बारा वर्षापूर्वी कुंभमेळा आला आणि नेमकी मीच आमदार झालो होतो. आणि सगळ्यात पहिला जर श्रीफळ जर कुठलं वाढवलं असेल माझ्या हस्ते, पहिलं सर्वात पहिलं म्हणजे माझ्या आयुष्यातलंच पहिलं श्रीफळ आमदार झाल्यानंतर ते ते बळवंत हमालांच्या वेशीपासून तर थेट देवस्थानपर्यंत पहिला निधी त्यावेळेस परमेश्वराने माझ्याकडे पाडून घेतला. म्हणजे बघा काय योगायोग येणार. हा हा नंतर मग तो संतवाडीचा हायवे पासून आला, रस्ता इथपर्यंत आला. नंतर आपण मुख्यमंत्री सडक चालू झाली त्यावेळेला आपण आंबा मातेपासून तर नेमसे मळा नाही का, नंतर ह्या वेशीपासून संतवाडीच्या वेशीपासून तर म्हणजे आपल्या गावाच्या टोकापर्यंत आतमध्ये तिथपर्यंत. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की या कोळवाडीचे शेरीचे रस्ते असेल, कोळवाडीचे आंतरराष्ट्रीय रस्ते असेल, मेन रस्ता असेल. त्यानंतर मी सांगतो कितके साकव दिले, आता हा साकव गेला. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आपले पांदीचा पांदीचा गणपती आपला भाऊ भुजबळांचा, त्याच्यानंतर आगरमळ्याचे रस्ते, त्याच्यानंतर साबळेमळ्याचे रस्ते, त्यानंतर इकडे नवलवाडी असेल, दक्षिण नवलवाडी असेल, आतमधले रस्ते असेल, आळ्याच्या तिथे आपण जे स्मशान करतो तिथले साकव असतील. म्हणजे सगळे आतले बाहेरचे जवळजवळ आळं असं उभं राहिलं. आळं, संतवाडी, कोळवाडी दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मोठ्या ताकदीने डेव्हलप झालं. आणि आता तर पुन्हा मी आलोय, पुन्हा ती ताकद मिळाली आपल्या सर्वांची. आता मी हे उद्घाटन जे करतोय ना, आता किती रुपयाचे उद्घाटन आळ्यामध्ये सगळी ते जनरल हे तर झालं, पर्यटनचं झालं, समजा पाच पंचवीस कोटी
कुंभमेळा आला.
ते तर सांगायचं आलं तुम्हाला, ते तर तुम्हाला बासुंदी बासुंदी.
ज्यावेळेस तुम्ही होते तेव्हा कुंभमेळा, आता परत.
हा मी नशिबाळू माणूस, मी हे जे जायचा येत होतो ना त्याचं महत्व तुम्हाला आता कळलं का? हा मी पशु पशु असलेल्या समाधीला मी रेडा महाराजांना मी वंदनीय झालो. माझ्या लक्षात आलं कदाचित माणसं मला फसवू शकतात पण पशुदेव मला फसवू शकत नाही. <laughs> म्हणजे त्याचा पुढचा खेळ, त्याचा पुढचा डाव काय होऊ शकतं ना.
काही हो, काही हो.
त्यामुळे मला माहिती आहे की रेडा महाराज मला काय फसवणार नाही. तुम्ही मला खूप प्रेम दिलं, आपुलकी दिली, जिव्हाळा दिला. तुमच्या प्रेमाचं उत्तर आहे मी आयुष्यभर होतच राहील, काळजी करू नका. मतामतांतर होत राहतात, चांगलं वाईट होत राहतं, परंतु होत राहील मी जोपर्यंत शेवटचा श्वास आहे, शेवटचा रक्ताचा थेंब आहे, तोपर्यंत ह्या परिसरामध्ये मी तुम्हाला काही कमी पडून देणार नाही. हा शब्द मात्र मी आपल्या सर्वांना या ठिकाणी वारंवार देतो. आणि आयुष्यामध्ये डेव्हलपमेंटचा काही काळ, प्रत्येकाचा एक काळ असतो. एक काळ आता आपल्या हातामध्ये तो डेव्हलप करण्यासाठीचे, विकास कामासाठीचा, तो आपण प्राधान्याने केला पाहिजे. ह्या गटामध्ये आता मोठ्या प्रमाणात उद्घाटन आहेत, पिंपळवंडीचे उद्घाटन आहे, आळ्याचे आहे, संतवाडी आहे, कोळवाडी आहे, वडगाव आनंद आहे, दोन्ही उमरज आहे, काळवाडी आहे. हा तो जिल्हा परिषद गट आहे. खूप सारे कामं या वर्षभरामध्ये आले. मी थोडा उद्घाटन करायला आळशी माणूस आहे. बाकी काय होतं माहिती का, बाकी इतर ठिकाणी पाच लाखाचा जरी निधीचा नारळ फोडायचा असेल तरी मग बाकी नेते लागतात, ते म्हणतात नाही नाही थांबा, मी आल्याशिवाय नाही. नाही तर अडीच हजार कोटी आणले मागच्या वेळेला. पण मी काय फार काय उद्घाटनाच्या पाठीमागं पळालेलो नाही. माझे सगळे लोक माझ्याशी भांडायचे, काय दादा तुम्ही काय तुम्ही एवढे मोठे फंड तुम्ही उद्घाटन करत नाही. चर्चा ही जी माउथ पब्लिसिटी असते ना, ही फ्लॅक्स पेक्षा सुद्धा केव्हाही उजवीत असते, ज्यावेळेला माणूस ठरवतो की नाही या माणसाचं काम चांगलं आहे. आता मला सांगा, एवढे बिबट्याचे हल्ले होतात, हे तिथरमळ्यातले आपलं बाळ गेलं, त्याची आई भुजबळांची किती रडत होती ताप म्हणून, आजही ती भेटली तर माझ्या गळ्यात पडून रडते. काय त्या दुःखाला काय पारावारच नाही. ही अशी पंचावन्न दुःख मी माझ्या आयुष्यात पाहिली. माझं हृदय द्रावक होता अशा वेळेला की ज्या वेळेला कुणाच्या तरी डोळ्यात मी पाणी पाहतो. आणि मग मी तो बिबटचा ड्रेस केल्यानंतर काहींना बरं वाटलं, काहींना चांगलं वाटलं, काहींना योग्य वाटलं, काहींना योग्य वाटलं देखील नाही. पण तुम्हाला मी सांगतो, याची नोंद मात्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आता त्या रेस्क्यू सेंटरवर तर मंजुरी आली आणि आता उद्याच्या काही दिवसापासून आपल्याला नव्वद दिवसाच्या आतमध्ये टाइम बाउंड प्रोग्राम मध्ये कदाचित संतवाडीची जागा फॉरेस्टची सुद्धा आपल्याला लागणार आहे. संतवाडीमध्ये फॉरेस्ट आहे ना, एक कुरणला पाचशे निवारा केंद्र, तीनशे माणिकडोह, किती झाले आठशे, आणि पाचशे संतवाडीची जागा आयडेंटिफाय केली आता होडगेराव साहेब आता मागच्या आठवड्यामध्ये तेराशे बिबटे. आणि मग त्याच्यानंतर आपले त्यांना भेटेल तिथे ड्रोनच्या साईड चेक करायचं, त्यांना इंजेक्शन मारायचं ते बंदुकीने, त्यांना बेशुद्ध करायचं आणि त्यांना उचलून आतमध्ये टाकायचं. त्यांची खायची व्यवस्था सगळं सरकार पाहणार आहे, कारण आता सरकार सुद्धा हातबल झालं. एकही मृत्यू आता इथून पुढच्या कालखंडामध्ये सरकारला पेलवणारा नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण ऍक्शन मोडमध्ये आहोत. अतिशय जबाबदारीने आपण आपलं पालकत्व करतो. आता कुंभमेळा आला योगायोगाने आपण म्हटल्याप्रमाणे कुंभमेळ्यामध्ये मी नागपूरमध्ये बोललो साहेबांशी, साहेब म्हटले दोन हजार पंचवीस डिसेंबर जाऊ द्या, दोन हजार सव्वीसच्या आपण मार्चच्या आतमध्ये तुम्हाला संपूर्ण जे तुम्ही प्रस्ताव दिलाय त्याच्यामध्ये आपला सुद्धा प्रस्ताव आहे जे तुम्ही मागितले. काय काय मागितले आपण जरा एकदा सांग कळलं पाहिजे सर्वांना.
रस्ता आणि टॉयलेट
हा रस्ता माहिती सिमेंट कॉन्क्रीटचा, टॉयलेट युनिट आहे शंभर याचं.
हा,
त्याच्यानंतर इथं स्लॅब
शंभर याचं टॉयलेट युनिट. अच्छा, म्हणजे भक्त भक्तांची सोय होईल पुढे. हा,
इथं एक स्लॅब याच्यावर घोड्यावरचा स्लॅब, कवरिंग स्लॅब आणि ज्ञानेश्वर देवस्थान ते असा रिंग रोड सांगितलेला आहे पुढे.
संरक्षक भिंत आणि त्याच्यावर स्लॅब मागे.
एक रिंग रोड साईडला हा सिमेंट बॉलचा रस्ता सांगितला आहे. ओके, आणि एक स्लॅब सांगितलाय वरती कॉन्क्रीटचा.
हो, कॉन्क्रीट टॉयलेट.
अंबिका माता मंदिरापाशी सभा मंडप
हा आम्ही का मात्र हा कुठे सव्वा
सहा मंडप, सहा मंडप आहे.
आपला, त्याचं नाव सखाराम मला आज कळालं.
मुकुंद, मुकुंद.
मुकुंद आहे का?
मुकुंद आहे, सखाराम आहे.
मुकुंद पण आहे, सखाराम पण आहे, सोनभाऊ पण आहे.
संभव.
हा, तो भाऊ आहे आपला.
आणि तंबाखू मंदिर आहे, तिथे एक शेड सांगितलेलं वरती त्या एंट्री पॉईंटला.
जिथं ते एंट्री पॉईंट आणि थांबतात ना ते.
म्हणजे किती रुपये घेणार आता परत तुम्ही?
तुम्ही देणार तेवढं.
नाही नाही, हे आता आकडा तर कळू द्या मला.
बत्तीस बत्तीस तेहतीस कोटी रुपये.
आता बघा, दोनशे सदतीस कोटीचा आराखड्याला मंजुरी येणार, त्यातले सोळा गावं. किती? सोळा गावामध्ये तुम्हाला किती?
चाळीस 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 कोटी.
छत्तीस कोटी. म्हणजे देवस्थानच्या तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाला तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाला शंभर टक्के रेडा महाराज आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. ही सगळी कामं तुम्हाला मिळतील. मी साहेबांशी बोललो, यातले एक एक काम मी कमी करून देणार नाही. तिकडे तुम्ही पाच हजार कोटी नेताय राव, गरीबाला शेपुट्ट करा. मग ते म्हणले ठीक आहे. म्हणलं नाही साहेब, एक रुपया सुद्धा कमी करणार नाही. आमचा प्रस्ताव आहे दोनशे चाळीस कोटीचा, दोनशे चाळीस कोटी तुम्ही आम्हाला दिले पाहिजे आणि ईश्वरकृपेने ते आपण करू. मार्चच्या वेळेला आपल्याला आपला पैसा उपलब्ध करून घेऊ. तिथं पुढे मग एस्टिमेट होतील. होडगेराव साहेब आहेच आहे मग तुमच्याकडं आहे का? तयारच आहे, करूनच आहे, चांगलं आहे. एक अनुभवी माणूस आहे आपल्याकडे.
पर्यटन वाढवून दिली, पर्यटन वाढवून.
वाढवलं पर्यटन
आणि पर्यटनचा वाढीव निधी,
कमी केलं होतं.
आपण जे पर्यटनचा वाढीव निधी तो आणून म्हणजे आपलं शंभर टक्के काम हे पूर्ण करायचं आहे आणि लवकरच केलं पाहिजे, कारण ह्याच देवी याच डोळा दादा, फटाफट सगळं काम व्हायला पाहिजे.
आठ कोटीचं काम.
भक्त निवास हे सगळे उभी राहायला पाहिजे, लोकांना दर्शनाच्या पर्यटनामध्ये वाढ व्हायला पाहिजे. लोक सुद्धा इथं समाधी असलेल्या रेडा महाराज दर्शन घ्यायला आले पाहिजे. अष्टविनायकाबरोबर ह्या सुद्धा देवस्थानला तेवढ्याच तोलामुळाचं महत्व आहे. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी करूया. मी पर्यटनच्या निधीला सुद्धा त्या ठिकाणी आग्रह राहील. आज आपण माझा सन्मान केला, मी तिन्ही ग्रामस्थ देवस्थानचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. दोन हजार पंचवीस संपते, दोन हजार सव्वीस ला सुरुवात होते. आज सकाळी आलो तर मला शनैश्वर मंदिरामध्ये जाता आलं. रवीचं मला धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे. सकाळी झाला दरवाजा वाजवला, उठा उठा उठा, चला चला. हे अशी माणसं असली का माणसाला अजून होरप येतो बाबा चला. नंतर मयूर बाहेर उभाच होता की बाबा आपल्याला वेळेत सगळं आटपलं पाहिजे. म्हणजे हे जी चेतना आहे तरुणाची, बंटी तर मला सतत भेटतच असतो कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाला आणि सदैव आहे तर जीव आहे माझा शंभर टक्के. तुझी पाठवणी मी खाली घरात बसतो, आपण पाय पाय प्रचार करतो.
आढळरावांचा आढ आढळरावांचा प्रचार
हा खासदारकीचा प्रचार करताना नाव घेत नाही मी खासदाराचं फक्त. आपण सर्वजण आलात, आपल्याला उदंड आयु आरोग्याच्या मनोकामना व्यक्त करतो. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आभार मानून.